आपल्या खवासपूर गावातील अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. तुम्हाला याची पूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ कुठेही क्लिक करू नका. कीर्तन व महाप्रसाद याची तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. बघा किती लोक आले, भाविक भक्त.
युट्यूब चॅनलवर येत आहे. एक एक टाळी आवाज आला पाहिजे, एक घोष आपला सगळ्यांचा आला पाहिजे. सगळ्यांचे हात वर, कडक कडक हात वर आणि एका एक टाळीने एक आवाज येऊ द्या.
मानकोजी बोधरा,
मानकोजी बोधरा. एक एक हा.
बोधरा, मानकोजी बोधरा,
मानकोजी बोधरा. हात वर, हात वर.
मानकोजी बोधरा, मानकोजी बोधरा.
मानकोजी बोधरा,
मानकोजी बोधरा, मानकोजी बोधरा,
वा, काय सुंदर टाळी. हे आमच्या खवासपुराचं वैभव, हे मानवी जीवनाचं वैभव आहे दादा. अरे वाजव टाळी, हे संतांचं नाव, हे देवाचं नाव. अरे हा जन्म एकदा नाही पुन्हा. अरे हे आनंदानं जगून. बोधरा, बोधरा.
फुले 1000 रुपये, दादासो कृष्णा फुले 250 रुपये, निलेश प्रताप गणपत गोविंद भोसले, अविनाश मोहन ऐवळ 500 रुपये, हनुमंत भोसले 200 रुपये, गुप्तदान 100 रुपये, नितीन बापू सावंत 500 रुपये, कोंडीबा शंकर भोसले 500, अनिल हरिदास भोसले 101 रुपये, लीलावती सिद्धेश्वर यादव 1000 रुपये, अप्पासो प्रल्हाद हगवणे 1000 रुपये, अर्जुन गोविंद यादव 1001 रुपये, कमल महादेव भोसले 500 रुपये, विठ्ठल ज्ञानू फुले 151.
सावकाश, सावकाश.
वाजा पुढे. ओम ब्रह्मार्पणं ब्रह्मविर्ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. ओम सहना भवतु सहनो भुनक्तु स वीर्यं करवावै तेजस्विनामधीतमस्तु मा विद्विषावै. ओम शांती शांती शांती. पाणी घ्या. दोघांनी जागेवर वदनी कव घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करे जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, बोल बजरंग बली की जय. बसा सर्वांनी.
वरावे जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव
रावणा राज्य गंभीर केले, सीते सारखे रत्न चोरून नेले, सीते सारखे रत्न तुला फसेना, 14 चमड्याचे राज्य तुला घडेना. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हाती लाल रंगीत काठी, हरी देखिला भूतवाळवंती, दाखविला तुळशी मंदिरा, बाळ देखिला.
पंढरीचा सोहळा पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. त्र्यंबकेश्वर हर हर.